नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत एकाच व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. सांगली फळे आणि भाजीपाला मार्केट पाचशे ते चौदाशे सरासरी साडेनऊशे रुपये. पुणे पिंपरी चौदाशे ते चौदाशे सरासरी चौदाशे रुपये. येवला अंदरसूल तीनशे चाळीस ते बाराशे सव्वीस सरासरी एक हजार पंचवीस रुपये. सिन्नर ना नायगाव पाचशे ते तेराशे सत्तर सरासरी एक हजार चाळीस रुपये. कळवण चारशे ते पंधराशे दहा सरासरी एक हजार पन्नास रुपये. संगमनेर एकशे एक्कावन्न ते चौदाशे एक सरासरी सातशे शहात्तर रुपये. चांदवड. अजूनही आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. पाचशे पस्तीस ते चौदाशे एक्कावन्न सरासरी एक हजार सत्तर रुपये चांदवड कांदा बाजार भाव. मनमाड चारशे ते चौदाशे पंच्याहत्तर सरासरी बाराशे रुपये. सटाणा अडीचशे ते चौदाशे पन्नास सरासरी बाराशे दहा रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते सोळाशे बावीस सरासरी बाराशे पन्नास रुपये. पिंपळगाव सायखेडा आठशे ते बाराशे एक्कावन्न सरासरी एक हजार पन्नास रुपये. भुसावळ एक हजार ते पंधराशे सरासरी बाराशे रुपये. गंगापूर तीनशे पंचवीस ते तेराशे पंचावन्न सरासरी एक हजार नव्वद रुपये. देवळा अडीचशे ते बाराशे पन्नास सरासरी अकराशे पन्नास रुपये. राहता चारशे ते चौदाशे सरासरी एक हजार पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला ही दररोजचे कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील.